नमस्कार, Savitri news channel Pune महाराष्ट्रामध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मी सारिका अशोक वासनकर, सावित्री शक्तिपीठ धोतरखेडा. आज मी एक गवळण सादर करत आहे. गवळणीचे नाव आहे घरी नाही दारी नाही. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही, घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही, मुरली येई नायकाला, मुरली येई नायकाला. कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला, कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. करीत होते मी कामधंदा, कुठे दिसेना नंदाचा कान्हा. करीत होते मी कामधंदा, कुठे दिसेना नंदाचा कान्हा. हात माझा होता शेणाचा ग, कुठं कुठं शोधू मी कान्हाला, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला ग, कुठं कुठं शोधू मी कान्हाला. करीत होते मी भाजी पोळी, करीत होते मी भाजी पोळी, कुठे दिसेना कृष्ण मुरारी. करीत होते मी भाजी पोळी, कुठे दिसेना कृष्ण मुरारी. हात माझा होता पिठाचा ग, कुठं कुठं शोधू मी कान्हाला, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला ग, कुठं कुठं शोधू मी कान्हाला. करीत होते मी ताकलोणी, करीत होते मी ताकलोणी, कुठे दिसेना नंदाचा हरी. करीत होते मी ताकलोणी, कुठे दिसेना नंदाचा हरी. हात माझा होता लोण्याचा ग, कुठं कुठं शोधू मी कान्हाला, कुठे कुठे शोधू मी कृष्णाला ग, कुठं कुठं शोधू मी कान्हाला. मुरली येईना ऐकायला हो, कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही, मुरली येईना ऐकायला. कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला, कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. जय ज्योती जय क्रांती, जय ज्योती जय सावित्री. दंडवत प्रणाम. धन्यवाद.